एकोणीसशे सत्तेचाळीसचा तो दिवस उगवला. ब्रिटिशांच्या दास्यातून भारत स्वतंत्र झाला. ब्रिटिशांची गुलामगिरी संपली, पण मराठवाडा अजूनही निजामांच्या जुलमी राजवटीत होरपळत होता. या जुलमी आगीची झळ आपल्या धाराशिव जिल्ह्याला लागली. रझाकारांच्या अत्याचाराचे चटके आपल्या मातीनं सोसले. निजामांचा अन्याय इथल्या जनतेनं भोगला. सहनशक्ती हद्दपार झाली. अधर्म आणि तिनं परिसीमा गाठली. यातून मुक्तीची ठिणगी पडली आणि स्वातंत्र्य संग्रामाचा वणवा पेटला. तब्बल दोनशे चोवीस वर्षांची निजामांची स्वैर राजवट उलथून टाकण्यासाठी धाराशिवसह मराठवाड्यातील अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं, रक्त सांडलं, सर्वस्व उधळलं, सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार, ज्योती सम जीवन जगले, ते देशासाठी लढले, ते तुरुंग ते उपवास, सोसला किती वनवास, कुणी फासावरती चढले, ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले. आणि याच हुतात्म्यांचं स्मरण करून देण्यासाठी तुमच्यासमोर उभी आहे. नमस्कार, मी वसुंधरा संजय गुरव, इयत्ता नववी, समता माध्यमिक विद्यालय धाराशिवची विद्यार्थिनी. विषय सादर करते मराठवाडा मुक्ती संग्रामामध्ये धाराशिव जिल्ह्याचे योगदान. चंद्रगुप्त मौर्य यांनी स्थापन केलेल्या व सम्राट अशोकांनी विस्तार केलेल्या या अखंड भारताचाच एक भाग असलेल्या निजामकालीन हैदराबाद संस्थानामध्ये जय हिंद, वंदे मातरम हे म्हणणं पाप होतं. डोक्यावर पांढरी टोपी घालणं हा गुन्हा होता. सभा संमेलनावर बंदी होती. अशा विचित्र आणि स्वैर निजाम राजवटीनं हुतात्मा वेद प्रकाश यांच्या रूपानं पहिला बळी घेतला. आर्य समाजाची दीक्षा घेतलेल्या या युवकाचं मूळ नाव दासप्पा शिवप्पा हरके. उमरगा तालुक्यातील गुंजोटी गावच्या या युवकाची तेवीस फेब्रुवारी एकोणीसशे सदतीस साली रझाकारांनी हत्या केली. आणि याच घटनेमुळं हैदराबाद मुक्ती संग्रामाचा भडका उडाला आणि समराला सुरुवात झाली. युद्ध आज पेटले, जवान चालले पुढे, मिळून सर्व शत्रूला क्षणात चारू याकडे, एक संघ होऊ नीट लढू चला लढू चला, यज्ञकुंड पेटले प्रचंड हे सभोवती, मिळून सर्व शत्रूला क्षणात चारू याकडे, असं म्हणत धाराशिवमधील कित्येकांनी या यज्ञकुंडामध्ये उड्या घेतल्या. संस्थानात मराठी, कन्नड, तेलुगू असे त्रैभाषिक लोक आणि उर्दू माध्यमांच्या शाळा यामुळे साक्षरतेचं प्रमाण अतिशय कमी होतं. विद्यार्थ्यांना मातृभाषेतून शिक्षण घेता यावं हा एकच हेतू डोळ्यासमोर ठेवून धाराशिवमधील रवा हिप्परगा गावी व्यंकटराव देशमुख व अनंतराव कुलकर्णी या बंधूंनी एकोणीसशे एकवीस साली होनाळकरांच्या वाड्यात राष्ट्रीय शाळेची स्थापना केली आणि या शाळेचे मुख्याध्यापक खुद्द स्वामी रामानंद तीर्थ हे होते. त्यांनी गोविंदभाई श्रॉफ, बाबासाहेब परांजपे, आनंद भालेराव, पी व्ही नरसेराव, दिगंबर बिंदू, शंकरराव चव्हाण, शंकरभाई पटेल, माणिकराव पहाडे असे कित्येक क्रांतिकारक सुद्धा घडवलेले. या राष्ट्रीय शाळेचे कार्य म्हणजे हैदराबाद मुक्ती संग्रामाचा श्रीगणेशाच होय, असे गौरवोद्गार माननीय यशवंतराव चव्हाण यांनी काढले होते. मराठवाडा मुक्ती संग्रामामधले किती प्रसंग सांगावे तर किती नावं घ्यावी. असामान्य कामगिरी करणाऱ्या धाराशिवच्याच राणी लक्ष्मीबाई अर्थात गोदावरी डेके, निझामांचा एकही कायदा पाळणार नाही असा निर्धार करणारे चिलवडीचे रामभाऊ जाधव, रझाकारांचा वेश धारण करून हेरगिरी करणारे रुईभरचे भूमिपुत्र विश्वनाथ आबा पोळगे. अरे रुईभरच्या सुपुत्रांनो, चला उठा, मराठवाड्याच्या स्वातंत्र्यासाठी हातात शस्त्रे घ्या, बंदुका भरा आणि उडवा या रझाकारांना. आबांची हीच गर्जना ऐकून रुईभरच्या कित्येकांनी या स्वातंत्र्य संग्रामामध्ये उड्या घेतल्या. एवढंच नाही तर आपसिंग यांच्या शहीद झालेल्या श्रीधर वर्तक यांचा मृतदेह निजामकालीन उस्मानाबादच्या डीएसपीनं मोटारीच्या मागं बांधून आपसिंग्यापासून धाराशिवपर्यंत फरफटत नेला होता. ही अवहेलना पाहून परिसरातील तरुण पेटून उठले. हम वतन के नौजवान हैं, हमसे जो टकराएगा वो हमारी ठोकरों से खाक में मिल जाएगा. वक्त के तूफान में बह जाएंगे जुल्मो सितम, आसमां पर ये तिरंगा उम्र भर लहराएगा. जो सबक बापू ने सिखलाया भुला सकते नहीं, अपनी आजादी को हम हर दिन मिटा सकते नहीं, सर कटा सकते हैं लेकिन सर झुका सकते नहीं, असं म्हणत कित्येकांनी बलिदान दिलं. ऑपरेशन पोलो दरम्यान वीरमरण आलेल्या भारताच्या बचित्तर सिंग यांना त्यांच्या शौर्यामुळे भारताचं पहिलं अशोक चक्र मरणोत्तर प्रदान करण्यात आलं. तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या खंबीर भूमिकेमुळे अवघ्या एकशे नऊ तासात निजामानं शरणागती पत्करली आणि अखेर सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली मराठवाड्यानं मोकळा श्वास घेतला. तब्बल एक वर्ष, एक महिना आणि दोन दिवस इतक्या उशिरानं मिळालेल्या या स्वातंत्र्याचा साक्षीदार आणि शिलेदार आपला धाराशिव जिल्हा सुद्धा आहे, हे आपण विसरता कामा नये, कारण इतिहास विसरणारा समाज कधी इतिहास घडवू शकत नाही. विषयाचा समारोप करताना मला ग दी माडगुळकरांच्या दोन ओळी म्हणाव्याशा वाटतात. जेथे परंपरांचा सन्मान नित्य आहे, जनशासना तळीचा पायाच सत्य आहे, येथे सदा निनादो जयगीत जागृताचे, आचंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे, आचंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. मनपूर्वक धन्यवाद.
काल मी प्रवासात मुंबईवरून येत होतो आणि बाप्पाने मला सहज विचारलं की आपल्याकडं उद्या जो ध्वजारोहणाचा कार्यक्रम आहे तो त्याच्यात कोणी गेस्ट लेक्चर देणार आहेत का? मला असं वाटलं की आता बाप्पा कवी आहे, साहित्यिक आहे, लेखक आहे, खेळाडू आहे, सगळं अष्टपैलू आहे. बाप्पाच काहीतरी त्याच्या डोक्यात असेल, म्हणलं बाप्पाला बोलायचं आहे का काय असेल विषय मांडायचा. म्हणलं असं माझ्या काही डोक्यात नाही, पण तुम्ही ठरवा. ते म्हणले एक मुलगी आहे आणि इतकं छान विषय मांडते, ते आमची भगिनी वसुंधरा, बघा नाव सुद्धा किती सुंदर आहे, वसुंधरा कुमारी वसुंधरा गुरव त्यांचं त्यांनी नाव सांगितलं. आणि बाप्पाला म्हणलं, बाप्पा तुम्ही ठरवा जसं करायचं तसं करा. आणि तिची माईक पकडण्याची शैली म्हणजे भाषण वक्ता कसा असतो ते माईक पकडण्याच्या शैलीवरून कळतो. माईक कसा पकडतो, समोर कसा बघतो, उभा कसा राहतो, हातवारे कसं करतो. म्हणजे मराठवाडा मुक्ती संग्राम हा विषय सगळ्यांसाठीच समजण्यासारखा आहे, अभ्यास करण्यासारखा आहे. त्याच्यातलं योगदान, त्यातलं बलिदान, त्यातलं त्याग, त्यातलं समर्पण हे सगळं आपण माहीत करून घेण्यासारखंच आहे. परंतु सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे की अशी तुमच्यासारखी वसुंधरा ज्यांनी हा विषय इतिहास समजून घेतलाय त्यांना आज मांडावं वाटतं इतकं मोठं नाही. छान मांडलं, त्याच्यामध्ये रचना उत्तम होती, त्या त्या ठिकाणी जी वीरगीताचे कडवे होते ती सुद्धा अत्यंत समर्पक होते. ती मांडत असताना जे नावाचे उच्चार होते ते सुद्धा अगदी स्पष्ट होते. म्हणजे मी तुला तू काय काय मांडलंय हे सांगायला लागलो. म्हणजे इतिहास सगळ्यांना माहित आहे, परंतु इतिहास मांडण्याची जी पद्धती तुझी होती अत्यंत अप्रतिम होती. अजून आवाजावर भर दे, अजून आवाज कसा भारदस्त होईल त्याच्यावर काम कर, इतिहासाचे संदर्भ शोधून ठेव, कारण वक्त्याच्या तोंडून इतिहासाच्या संदर्भातला एखादा दाखला चुकला तर श्रोता तसंच तो पुढे प्रसारित करत असतो. त्यामुळे वक्त्याचा अभ्यास खूप महत्वाचा आहे. हे सगळं चांगल्या पद्धतीनं करशील. बाकी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज दिवसभरामध्ये रक्तदान शिबिर आहे, स्वच्छता अभियान आपल्याला आता धाराशिव मर्दिनीला जाऊन स्वच्छता अभियान राबवायचं आहे, परत साडेदहाला इथे येऊन रक्तदान करायचं आहे. एक ध्वजारोहणाचा कार्यक्रम इथं शासकीय आणि छत्रपती महाराजांच्या चौकात आहे, शक्य असेल तर तिथेही आपल्या सगळ्यांना उपस्थित राहायचं आहे. हा दिवस माझ्यासाठी तर भरगच्च दिवस आहे, कारण तीन तालुक्याच्या भेटी आहेत आणि विविध कार्यक्रम आहेत. त्यामुळं आपल्या सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा देतो, थांबतो. आणि दोन सत्कार आपल्याला करायचे आहेत. वसुंधरा ताईचा आहे, नव्यानं अध्यक्ष झालेले आमचे युवा मोर्चाचे राहुल काकडे यांचा. धन्यवाद. पाया नाही पडायचं ताई.